नमस्कार सर्व समाज बांधवांना. आज आपल्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे माजी प्रबंधक आणि कलाल समाजाचे एक निर्भीड व्यक्तिमत्व असलेले अशोकरावजी पडलवार यांनी कलाल गोड युवा प्रतिष्ठान या संस्थेला आपला वाढदिवसाला होणारा व्यर्थ खर्च टाळत कलाल युवा प्रतिष्ठान संस्थेला 21,000 रुपयाचा चेक देऊन कलाल गोड तेलंग कलाल समाजाच्या उन्नतीसाठी हा दिलेला आहे. त्याबद्दल मी संस्थेचा अध्यक्ष म्हणून त्यांचं मनोपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो आणि समाज बांधवांना या कार्यक्रमातून आवाहनही करतो की आपणही आपल्या कलाल समाजाच्या आपण काहीतरी देणं लागतो ही भावना मनाशी बाळगून शक्यतो आपल्या होईल तेवढा निधी कलाल समाजाच्या उन्नतीसाठी हा संस्थेला द्यावा ही नम्र विनंती करतो. आणि ह्या मिळणारा जे निधी आहे हा आणि फक्त आणि फक्त फक्त कलाल समाजाच्याच हितासाठी आणि उन्नतीसाठी वापरण्यात येईल. याच्यात अनावश्यक तर कसल्याही प्रकारचा खर्च येणार नाही. हे जर आला तर याला आमची संस्था ही जिम्मेदार राहील, एवढी मी इथं ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.